नमस्कार मित्रांनो, आज मी अशा मेडिसिनची माहिती देणार आहे की जे रस्त्यावरती डॉग असतात, कुत्रे असतात आणि त्यांना जखम होते, ॲक्सिडेंट वगैरे होतो किंवा इतर कुत्रे वगैरे त्यांना चावतात, तर त्यांना खूप पेन होत असतं आणि त्या पेनसाठी आपण त्यांना इंजेक्शन वगैरे जे रस्त्यावर कुत्रे असतात त्यांना आपण लावू शकत नाही, कारण ते चावण्याची वगैरे भीती असू शकते. तर हे एक औषध आहे मेलोनेक्स, की जे तुम्ही हे ड्रॉप आहे आणि हे तुम्ही बिस्किटमध्ये किंवा जे तुम्ही जेवण वगैरे घालत असता त्याच्यावरती एक 2 ड्रॉप तुम्ही, हे लहान पिल्लं असेल तर एक ड्रॉप, जर मोठा असेल तर 2 किंवा 4 ड्रॉप घालून तुम्ही ते खाण्यामध्ये देऊ शकता, जेणेकरून त्याचं पेन जे आहे ते पेन कमी होऊ शकते. तर हे मेलोनेक्स आहे आणि याची प्राईज आहे 82 रुपये. जर जखम वगैरे झाली असेल, खूपच मोठी जखम असेल तर आणि त्याला इवळत वगैरे असेल किंवा ते रात्री झोपत वगैरे नसेल पेनमुळे, तर तुम्ही हे औषध त्याला देऊ शकता. जर इमर्जन्सी असेल तर तुम्ही हे देऊ शकता, नाहीतर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने सुद्धा हे औषध घेऊ शकता. तर मेलोनेक्स जे आहे ते पेन किलर म्हणून काम करतं. ज्या कुत्र्यांना आपण हात लावू शकत नाही किंवा रस्त्याने जाणारे कुत्रे आहेत की त्यांना इजा वगैरे झालेली आहे, तर तुम्ही तिथल्या तिथंच बिस्किट वगैरे घेऊन त्याच्यावरती ड्रॉप घालून हे तुम्ही त्यांना खायला देऊ शकता. Thank you.